मित्रांनो, जबरदस्त असा IPL चालला आहे. हो मित्रांनो, जबरदस्त असा IPL चालला आहे. हो मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण गुजरात वर्सेस RCB या मॅचसाठी काही प्लेइंग 11, त्याचबरोबर मित्रांनो मॅच प्रेडिक्शन, त्याचबरोबर मॅच डिटेल्स पाहणार आहोत. तर पहिल्यांदा आपण जर मॅच डिटेल्स पाहिलं तर ही मॅच ही 52वी मॅच आहे, म्हणजेच मॅच नंबर 52वी मॅच आहे. त्याचबरोबर मित्रांनो, संध्याकाळी 7:30ला ही मॅच खेळली जाणार आहे आणि बँगलोरच्या स्टेडियमवर ही मॅच खेळली जाणार आहे. आणि तुम्हाला तर माहिती असेल, बँगलोर स्टेडियम ही खूपच छोटं आहे व बॅटिंगला बँगलोरच्या स्टेडियमवर खूपच मदत असते, म्हणून यामध्ये 200+ रन बनू शकतात, एका पारी 200+ रन बनू शकतात. तर मित्रांनो, आता आपण जर या मॅचसाठी दोन्ही जर टीमांची प्लेइंग 11 पाहिली तर पहिल्यांदा आपण गुजरातची प्लेइंग 11 पाहू. तर गुजरातकडून ओपनिंगला वृद्धिमान साहा, त्याचबरोबर शुभमन गिल येणार आहेत. वृद्धिमान साहाचा काही फॉर्म चांगला नाही, परंतु शुभमन गिलचा जबरदस्त असा फॉर्म आहे व वृद्धिमान साहाला सुद्धा या मॅचमध्ये जर गुजरातला जिंकायचं असेल तर रन करायला हवे, कारण मित्रांनो आता क्वालिफिकेशन राऊंड चालू आहे. मित्रांनो, जर गुजरातला जर क्वालिफाय करायचं असेल टॉप 4मध्ये तर मित्रांनो गुजरातला ही मॅच जिंकणं खूपच महत्त्वाचं आहे. त्यानंतर मित्रांनो शुभमन गिल ही चांगला आहे. त्यानंतर 3 नंबर साई सुदर्शनचाही चांगला फॉर्म आहे. त्यानंतर 4 नंबर शाहरुख खान, शाहरुख खानने मागच्या मॅचमध्ये जबरदस्त अशी पारी खेळली होती. त्यानंतर आपण जर पाहिलं मिलरही चांगल्या फॉर्ममध्ये आहे. त्यानंतर मित्रांनो उमरजाई, त्यानंतर राहुल तेवतिया, राशिद खान, साई किशोर, त्यानंतर नूर अहमद व मोहित शर्मा. तर मित्रांनो, ही होती गुजरातची या मॅचसाठी प्लेइंग 11. जबरदस्त अशी प्लेइंग 11 ही गुजरातची आहे. मित्रांनो, चला आता आपण RCBची प्लेइंग 11 पाहू. तर आपण जर RCBची प्लेइंग 11 पाहिली तर ओपनिंगला येणार विराट कोहली, त्याचबरोबर फाफ डुप्लेसिस, दोघे जबरदस्त अशा फॉर्ममध्ये आहेत. 3 नंबर येणार will Jacks, will जॅक्सने मागच्या मॅचमध्ये जबरदस्त असं शतक ठोकलं होतं. त्यानंतर येणार 4 नंबर रजत पाटीदार, रजत पाटीदार ही चांगला बॅट्समॅन आहे. त्यानंतर मित्रांनो येणार मॅक्सवेल. मित्रांनो आपण जर पाहिलं तर कॅमरन ग्रीन, त्यानंतर मित्रांनो दिनेश कार्तिक, करण शर्मा, मोहम्मद सिराज, यश दयाल व स्वप्नील सिंग. तर मित्रांनो, ही होती RCBची या मॅचसाठी प्लेइंग 11. तर तुम्हाला कशी वाटली प्लेइंग 11 आम्हाला कमेंटमध्ये सांगा. त्यानंतर मित्रांनो आता आपण काही मॅच प्रेडिक्शन करू, म्हणजेच या मॅचसाठी काही प्रेडिक्शन करू. आपण जर या मॅचसाठी काही प्रेडिक्शन केलं तर माझी पहिली प्रेडिक्शन ही आहे की या मॅचमध्ये विराट कोहली 30 किंवा 30पेक्षा जास्त रन करेल. हो मित्रांनो, या मॅचमध्ये विराट कोहली 30 किंवा 30पेक्षा जास्त रन करेल. त्यानंतर माझी दुसरी प्रेडिक्शन ही आहे की या मॅचमध्ये साई सुदर्शन हा 30 किंवा 30पेक्षा जास्त रन करेल. हो मित्रांनो, गुजरातकडून साई सुदर्शन हा 30 किंवा 30पेक्षा जास्त रन करेल. त्यानंतर माझी तिसरी प्रेडिक्शन ही आहे की या मॅचमध्ये साई किशोर हा 2 किंवा 2पेक्षा जास्त विकेट घेईल. त्यानंतर मित्रांनो माझी चौथी प्रेडिक्शन ही आहे की या मॅचमध्ये स्वप्नील सिंग हा 1 किंवा 2 विकेट घेऊ शकतो. त्यानंतर मित्रांनो लास्ट आणि माझी फायनल प्रेडिक्शन ही आहे की ही मॅच ही RCB जिंकेल. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये एवढंच. कसं वाटलं व्हिडिओ? व्हिडिओ आवडत व्हिडिओ करा लाईक आणि चॅनल करा सबस्क्राईब.